मित्रांनो, आजचं जे नागठाणचं महाराष्ट्र केसरीचं मानाचं मैदान झालं, त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी करंजापूल निंबूतचा सुंदर आपल्यासोबत आहे. आज विचारूया त्यांचा काय आनंद आहे, कारण बैल आत्ता सध्या या सीझनमध्ये कंटिन्यू गोलाला आहे, चांगल्या चांगल्या मैदान पुस्तक असेल सगळे मैदान त्यानं मारलेले आहेत. आजचा काय आनंद आहे?
आनंद काय आज आहे, आनंद भरपूर. एक नंबर केला गाडीने आणि महाराष्ट्र केसरी नामांकित मैदान आहे पारंपरिकचं, त्यात आमच्या गाडीने एक नंबर केला, आमच्या बैलाने एक नंबर केला, त्यात आम्हाला भरपूर आनंद आहे.
आता घरच्या गाईचा हा खोंड आणि एवढा तयार केला तुम्ही आणि जाईल तिथे यश मिळवून देतोय.
हो, यश मिळून देतोय, जाईल तिथे यश दे.
हा, काहीतरी त्याचे असेल की पाहण्याचे वेगळे वैशिष्ट्य, कारण गुलाला असा भेटत नाही.
पळायचं आहे ना बैल, आपला बैल दोन्ही खांदी पळतो बाहेर नव्हे, फेर पडला असं तर जास्त स्पीड लावतो आणि गाडीवर असलं तर गाडीच देतच नाही बैल आपल्या जवळ. कसली गाडी असू दे, बैल आपली गाडी जवळ घेतच नाही.
मित्रांनो, हे मालक पण आहेत. आज तुमच्या बैलानं महाराष्ट्र केसरीचा किताब मिळवला आणि आज तुमचं नाव केलं, एवढ्या लांबून तुम्ही आला, आज त्याने तुमचा मान राखलाय.
आज आमचं त्यांनी पारणच फेडलं. मी मालक नाही, माझ्या मामाचा बैल आहे. त्यांनी पारणच फेडलं आमचं. आनंद आहे आम्हाला.
मित्रांनो, मी सकाळी त्यांची मुलाखत घेतलेली, एक छोटीशी बाईट, त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं, गट झाला वेळेस मी मुलाखत घेतली, त्यांनी सांगितलेलं आज गुलाल करून जायला पहिल्या 2 नंबरातच करायचे आणि त्याने ती करून दाखवले. तुमचा शब्द पाडला नाही?
नाही नाही, बैल नाही शब्द पाडत आपला. आणि बैलाला कसं होतं, जेवढं फेर होतील तेवढा बैल जास्त स्पीडने पळतोय बैल. पण मानाच्या मैदानात राहिला महाराष्ट्र केसरीच्या, फेडला बैलाने आज सगळं.
आता मित्रांनो, त्यांनी गाडी नवीनच बनवली, तुमच्या आता गाडीवर त्याचं बॅनर बदलून टाकायला लागणार, महाराष्ट्र केसरी हिंद केसरी सुंदर.
हा, ते आहे आता टाकू त्याला काय दवा,
कारण त्यांना त्याच्या पायाच्या जीवावर तो किताब मिळवला.
हो, किताब मिळवला, गाडी बी त्याची पळाच्या जीवावर आपली त्यांनीच घेतली, त्याच्यात पैशावर गाडी बी घेतली.
हा, मित्रांनो, आनंद भरपूर आहे.
बैल काय
आता त्या जोडीदार जो पळाला त्याची पण मुलाखत घेऊया. आज त्याचा जोडीदार कसा पळाला?
एक नंबर पळाली गाडी, गाडी नरमादी होऊन चांगली पळाली गाडी. तो बी खोंड आता त्यांची नवीन खरेदी 21 लाख रुपयाची, चांगलाच पोहतोय बैल तो खंड्या पण.
चालतंय, पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, त्याच्यासोबत जो पळणारा जोडीदार आहे त्याची पण बाईट घ्यावा, कारण दोन बैल जेव्हा एकत्र पळत असते त्यावेळेसच असं यश मिळत असतं. मित्रांनो, आज सुंदरच्या जोडीला जो पळाला, मी बोललो तुम्हाला की ज्यावेळेस दोन बैल एकत्र येतात त्यावेळेस असा महाराष्ट्र केसरी हिंद केसरीचा मान मिळत असतो. आणि आज ते खंड्याने करून दाखवले, एवढी मोठ्या रकमेचा बैल घेतला आणि आज त्याने त्यांना महाराष्ट्र केसरीचा मान मिळवून दिला. आज काय बैलाचं वैशिष्ट्य सांगताल, कारण बैलांना आज करून दाखवले तुम्हाला, 3 मैदानात अपयश, आज महाराष्ट्र केसरीचा मान.
तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे ती बैलांना करून दाखवलं. ज्या दिवशी खंड्याला बैल पुरणार त्या दिवशी एक नंबर हा फिक्स असणार. आणि आज खंड्यानं आमचं आम्हाला वाटलं तसंच करून दाखवलं. वाटत होतं आज फायनल गाडी राहणार का तर राहणार, आणि त्यात बी अपेक्षा होती एक नंबरची. महाराष्ट्र केसरीचं मोठं मैदान, पारंपरिक मैदान, खंड्याने एक करून एक नंबर करून दाखवला, आनंद आहे.
मित्रांनो बघा, त्यांच्या आशा होती एक नंबराची आणि ती बैलांना आज आशा पूर्ण केली तुमची.
बैल आता असं इथनं पुढं आता आम्हाला असं बैलाकडून विश्वास आहे एवढा की बैला कधीच आम्हाला नाराज करणार नाही. होती कधी आधी मध्ये कधी चूक, पण ती समजून घ्यावी लागते. आपण बी त्याला बी, तो बी जीवच आहे, तो बी नंदी आहे, त्याला बी जीव आहे. पण करणार तो आमचं अजून मोठं नाव करणार. आणि आमचं पहिलं जसं नाव मोठं सगळीकडे होतं, सगळीकडे पसरलेलं नाव बलमा ग्रुप भाकरवाडी हे नाव आता इथून पुढून गाजत राहणार.
शेवटपर्यंत होणार.
काय सांगचाल आज दोन शब्द?
दोन शब्द म्हणजे काय, बैल घेतल्यापासून पहिल्यांदा घेतला, पण वडगावचं मैदान खेळलं, तसं आमची गाडी राहिलेली फायनलला, पण थोडं निकालात आम्ही फॉल असल्यामुळं झालं, पण औंधात पण तसंच झालं. दोन मैदान बैलाला बैल पुरला नाही, पण आज बैल पुरला आणि बैलाने एक नंबर केला. या बैल घेताना इतकं कष्ट घेतलंय आम्ही का नाही, आमची जी मोजकी 4-5 पोरं आहेत त्यांना माहिती आहे, बैल घेताना आम्ही अख्खा महिना घालवला, म्हणजे काय येत नाही त्या बैलानं, पण ती सगळंच करून दाखवलं आम्हाला. शब्दच नाही बोलाय, बैलानं फेडलं सगळं.
आज डोळ्याचं पारणं फेडलं त्यांचं आणि ज्यांनी एवढी मोठी किंमत त्याला दिलेली ते आज सगळे पैसे फिटलेले आहेत तुमचं, कारण आज महाराष्ट्र केसरीचं मान. काय आज तुम्ही काय बोलचाल? ह्यांचं पण जास्त मागाच्या बाईटमध्ये पण बोलायचा प्रयत्न करत होते. आज काय आनंद आहे सांगा.
आता आनंद काय करणार मावाना.
मित्रांनो, त्यांचा गगनात मावना, त्यांच्याकडे बघितल्यावर तुम्हाला कळेल आज भरपूर आनंद आहे. आज संध्याकाळी जल्लोष आहे.
जल्लोष म्हणजे लय जल्लोष आहे, पण एवढं आहे माझं म्हणणं, याला जेव्हा बैल पुरवलं का ना.
हा, आणि दुसरे सहकारी पण आहे ते. आज काय सांगचाल, तुम्ही उभं राहिलाय?
ते मराठीत एक म्हण आहे, संयम बाळगा, संयम बाळगल्यानंतर यश मिळतं. ते आज संयम बाळगला आम्ही, त्याचा यश मिळाला आम्हाला. आज आमच्या बैलानं करून दाखवलं. आता इथून पुढं असंच आमचं गुलाल मिळावं हीच आमची अपेक्षा आहे.
आनंद असा झाला, सकाळी नारळ फोडताना जो गुलाल लावला होता ते शेवटपर्यंत गुलाल असा डोक्याला आहे. इतका आनंद झालाय की पहिला सकाळी नारळ फोडताना सुद्धा मी नागठाणे गावचा रहिवासी असून सकाळी नारळ फोडताना जो गुलाल डोक्यावर लावला होता, शेमीला पण गुलाल लागला आणि आता फायनलला तर आमचा पहिलाच नंबर आलेला आहे. त्याच्यामुळं इतका आनंद झालेला आहे आम्हाला. आणि सगळे आमचे मेहुणे भाकरवाडीचे ग्रामस्थ यांच्या वतीनं जेवढं कौतुक करता येईल, मगाशी दर्शन घेऊन आम्ही पाया पडून या बैलाचं अभिवंदन केलं.
बघा मित्रांनो, त्यांनी सांगितलं त्याचं कौतुक करता येईल तेवढं थोडंच आहे. तर आज शुभेच्छा करू त्यांना.